नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खड्डे भरो आंदोलन. भारतीय युवा मोर्चा व बहुजन मुक्ती पार्टीचे खड्डे भरो आंदोलन. भारतीय युवा मोर्चाच्या राष्ट्रव्यापी अभियानांतर्गत आज परभणी जिल्ह्यामध्ये परभणीतील वार्ड_क्र_12 मधील वस्त्यातील व मुख्य रहदारीचे रस्ते नाले करण्यात यावे म्हणून सर्व परिसरात खड्ड्यांना हार घालून खड्डे भरो आंदोलन ॲडव्होकेट विनोद आंबोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी भारतीय युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संदेश वाघमारे, बीएमपी युवा आघाडीचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रमोद लाटे, भारतीय युवा मोर्चाचे संयोजक संजय सोनकांबळे, कैलास भालेराव, छत्रपती लोंढे, रावसाहेबजी गायकवाड, रविशंकर कांबळे, आशिष भावे, साईनाथजी धुमाले, बबन वाव्हळे, मोहन वाव्हळे, सीमा वाघमारे, गायकवाड ताई, शाक्यनगरीतील महिला बालक व वार्ड_क्र_12 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाक्यनगरी, पंचशील नगर, कृषीनगर, विकासनगर, अजिजिया नगर, जमजम कॉलनी, वर्मानगर, इंदिरा गांधी नगर, शांतिनिकेतन, परसावत नगर, तथागत नगर या भागात हे आंदोलन करण्यात आले.
असो विजय असो.
मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज संपूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून खड्डे भरो आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये हे सुद्धा नियोजन झालेलं आहे. त्याच पद्धतीने वार्ड_क्र_12 जो आहे त्या 12मध्ये संपूर्ण स्वामी बहुजन मुक्ती पार्टीचा पूर्ण सपोर्ट या गोष्टीला दिलेला आहे. आणि वार्ड_क्र_12मध्ये जे शाक्यनगरी आहे, विकासनगर आहे, पंचशील नगर आहे, अजिजिया नगर आहे, तथागत नगर आहे, जमजम कॉलनी आहे, त्याच्यानंतर इकडं बावर कॉलनी आहे, विकासनगर आहे, शांतिनिकेतन आहे, श्रावस्ती नगर आहे, वर्मा नगर आहे, इंदिरानगर आहे. या सर्व नगरमध्ये फिरून आम्ही आज या खड्ड्याची जी परिस्थिती आहे शासनाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, दाखवला आहे. तर या खड्ड्याच्या अनुषंगाने आणि या रस्त्याच्या अनुषंगाने शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी त्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एक इशारा देत आहोत. धन्यवाद.
आज भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे खड्डे भरो आंदोलन भारतभर करण्यात आलेलं आहे. सध्या भारतातली परिस्थिती अशी आहे की खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच कळत नाही. भारतातली सामान्य जनता व नोकरी वर्ग सरकारला टॅक्स देते. जर त्या टॅक्समधून जर आपल्याला सुविधा भेटत नसतील, चांगले रस्ते भेटत नसतील तर आपलं काय, आपण जर टॅक्स भरून जर आपल्याला जर सुविधा भेटत नसतील तर या सरकारचं करायचं काय? आज भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे पूर्ण भारत देशभरामध्ये जे खड्ड्याची भारतभर अवस्था आहे ते दाखविण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
ते पण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.